मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच हायवेजवरती तुम्ही पाहिलेलं असेल, एखाद्याला जेव्हा युटर्न घ्यायचा असतो हायवेवरती किंवा एखाद्याला टर्न मारायचा असतो, एखादा लेफ्ट टर्न किंवा राईट टर्न, अशा वेळेला जे आहेत ते काही लोक जे आहेत ते अचानकच मध्ये घुसतात. जी सरळ रस्त्यावरनं वेगामध्ये गाडी चाललेली असते तिला अर्जंट ब्रेकिंग करावी लागते आणि अशा वेळेला अपघात होता होता वाचतात. जसं की तुम्ही हा पाहिला, हा बसवाला आला, त्यांनी पाहिलं नाही काय नाही आणि सडनली लगेच जे ती गाडी घुसली. त्याला वाटतं तो ट्रकवाला जो आहे तो गाडी थांबेल. तिथे ट्रक असू दे किंवा कार असू दे, ती सरळ रस्त्यावरील गाडी, हायवेवरील गाडी ही नेहमी वेगामध्ये असते आणि तिला गाडी कंट्रोल करणं खूप जास्त कठीण असतं. जी गाडी टर्न घेणारी असते ती स्लो असते, थांबलेली असते. अशा वेळेला तिच्याजवळ कंट्रोल असतो आणि तो दोन सेकंद थांबून जो आहे तो ती गाडी पास केल्यानंतर जाऊ शकतो. परंतु जर आपण अचानकच मध्ये गेलो तर अशा वेळेला अपघात होण्याचे चान्सेस असतात. नेहमी लक्षात ठेवा, जी सरळ रस्त्यावर चालणारी गाडी आहे तिला जास्त प्राधान्य असतं पुढे निघून जाण्यासाठी. तुम्ही असं अचानकच मध्ये घुसून जाऊ शकत नाहीत की मी इंडिकेटर दिलेला आहे, मी आधी मध्ये घुसलेलो आहे. नाही, तुम्हाला जे आहे ते जी गाडी वेगामध्ये येते आहे तिला पास होऊन द्या, तुम्हाला वेळ मिळणारच आहे. आपल्याला इथे समजूतदारपणा दाखवायचा आहे आणि जी गाडी वेगात आहे, सरळ रस्त्यावरती आहे, तिला जास्त प्राधान्य असतं नेहमी पुढे जाण्यासाठी. अशानेच अपघात कमी होतील. आपण ह्याच्यामध्ये मी पहिला जाईन, मी पहिला जाईन अशी करत समोरच्यांनी ब्रेक मारलाच पाहिजे, तर अशा वेळेला रोडवरती कोणीच सेफ राहणार नाही आणि अपघात जे आहेत ते होतच राहते. कधीही टर्न मारत असताना व्हेरिफिकेशन करा. एखादी समोरची गाडी जर कमी वेगात येते तेव्हा मग तिकडनं निघून जा. जास्त वेगात असेल दोन सेकंद थांबा, तुमच्यासाठी आणि सगळ्यांसाठी बेटर राहील.